तर जय जवान जय किसान मित्रांनो आणि बहिणींनो. तर सर्वात मोठी बातमी आता तुमच्यासमोर येत आहे की मित्रांनो, की आता तुमच्या सर्वांच्या खात्यामध्ये 42,000 रुपये जमा, 4200 रुपये जमा होणार आहेत, 4200 रुपये. तर मित्रांनो, कोण्या दिवशी प्रतीक्षा संपलेली तारीख आता ठरलेली, थोडक्यात समजा असं सांगण्याचा प्रयत्न की आता तारीख जवळजवळ आलेलीच आहे मित्रांनो. ज्याचे कोणाचे फॉर्म जर भरायचे राहिले असतील लाडक्या बहिणीचे, ज्याचे फॉर्म रिजेक्ट झाले असतील किंवा काही अडचणीमुळे त्यांचे फॉर्म भरे नसतील किंवा एकही रुपया कोणाच्या खात्यात अजून कोणा आलेला नाही, त्यांनी कृपया आमच्याशी संपर्क साधा. तुम्हाला आम्ही मदत करू आणि तुमचं जी अडचण आहे ती अडचण सगळी दूर करून तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील इथपर्यंत आम्ही तुमची मदत करू. तर तुम्हाला सांगू इच्छितो, तर आता जवळजवळ मित्रांनो, आता इलेक्शन आपलं आज आहे मित्रांनो, 18 तारीख आणि 20 तारखेला इलेक्शन आहे. इलेक्शन संपल्यावर 23 तारखेला मित्रांनो निवडणुकीचा निकाल आहे. त्याच्यानंतर मित्रांनो लगेच 25-26 तारखेपर्यंत आपल्या लाडक्या बहिणीचा मित्रांनो जे फॉर्म भरायचे ते सुद्धा सुरू होणार आहेत. आणि जे आता ह्या 2 महिन्याचे जे पैसे पडलेले नाहीत मित्रांनो, ते सुद्धा आपल्या खात्यामध्ये पडणार आहेत. आणि आणखी नवीन नवीन काहीतरी नियम निघणार आहेत मित्रांनो. आणि आणखीन जमली तर नवीन स्कीम निघणार आहे मित्रांनो, महालक्ष्मी. महालक्ष्मी अशी कदाचित स्कीम निघू शकणार आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो 3000 रुपये महिना भेटणार आहे, 3000 रुपये महिना. तर अशा प्रकारे मित्रांनो खूप अशा स्कीम काही निघणार आहेत. जर तुमची जर नवीन जर स्कीम कोणती निघाली तर आमच्याशी संपर्क साधा. तुम्हाला जी कोणतीही अडचण असेल, जी कोणताही प्रॉब्लेम असेल, प्रत्येक प्रॉब्लेम मित्रांनो आम्ही तुमचा जे प्रॉब्लेम आहे ते आम्ही मिटवून देऊ मित्रांनो. फक्त मित्रांनो अडचण आली असली तरच आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, अडचण नसल्यास कॉन्टॅक्ट विनाकारण करू नका. जर तुम्हाला जर अडचण असली तर आमचा नंबर आम्ही देऊ आमच्या याच्यामध्ये, तुम्ही जाऊन पाहू शकता किंवा नंबर तोंडाने सुद्धा सांगू शकतो, 9325279170. पाहू शकता माझा नंबर आहे 9325279170. जर तुम्हाला कोणतीही अडचण असू द्या, ऑनलाईनवरती कोणतीही अडचण असू द्या मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला मी सपोर्ट करीन. आणि आता 25 तारीख इलेक्शन संपल्या 25 तारखेला मित्रांनो तुमच्या खात्यामध्ये 4200 रुपये मित्रांनो जमा होणार आहेत. तर ही मित्रांनो सर्वात मोठी आहे. आणि तुम्हाला कोणतीही अडचण असू द्या, नवीन स्कीम जरी निघाली आणि तुमची काही जरी अडचण असली तरी आमच्याशी संपर्क साधू शकता तुम्ही बेफिकीर. तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो की तुमच्या नेमका काय प्रॉब्लेम आहे, कसा आहे, ते सर्व करून तुम्हाला पैसे तुमच्या खात्यात येईपर्यंत आम्ही तुमची मदत करू. कृपया व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि होईल तेवढं मित्रांनो ग्रुपवरती शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचेल. जय श्रीराम.